शुभ दुपार सगळ्यांना. इथे हे आमच्या आजोबांची जोडी बसलेली आहे आणि आता आमचे आजोबा सांगतील आपण कुठं आलेलो आहे बाबा? पुण्याला. पुण्याला आलेलो आहे आणि पुण्याला आहे आमच्या चुलत दिराच्या घराची वास्तुशांती आणि त्या निमित्ताने आलेलो आहोत. छानपैकी आता इथे आपण एंट्री करणार आहोत. तर चला, कोण कोण मंडळी बसलेलं आहे आपण बघू. तर आपल्या इकडे सगळे मंडळी आलेले आहेत ते. तर वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे आमच्या दिरांचा. इकडे आमचे सासरे बाबा बसलेले आहेत आणि सर्व काही मंडळी आहेत. हे देखील माझे सासरे आहेत. इकडे आमचे काका माझे वडील आहेत. काका, कसं काय वाटतंय आपल्या लेकीच्या इकडं कार्यक्रम आहे?
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
हा, छानपैकी कार्यक्रम आहे. इकडं आमचे सासरे भाऊ आहेत आणि सगळेच खूप मंडळी आलेले आहेत ते आपले वास्तुशांतीसाठी. आणि चला आता वरती आपण घरात वगैरे जाऊन बघूया कार्यक्रमाचे आयोजन नियोजन. बाय सगळ्यांना. चला आता वरती जाऊन बघूया आपण घराची पूजा वगैरे कशी मांडलेली आहे. तर हे आहे आपलं सुंदर आमच्या दिरांचं घर. मस्तपैकी आपण घरात एंट्री करणार आहे. तर छानपैकी रांगोळी इथे काढलेली आहे, पण छोट्या छोट्या चिल्ल्या पिल्ल्यांनी रांगोळीचं सगळं कनेदान केलेलं आहे. तर चला आता हे बघा, सुंदर फुलांच्या माळाने वगैरे आपल्या घराचं स्वागत झालेलं आहे मस्तपैकी. आता काही मंडळी इथे बसलेले आहेत आणि जे काही कुणाचं नवीन घर आहे छानपैकी ते हॉल वगैरे आहे आणि हॉलमध्ये एंट्री करतानाच आपलं मस्तपैकी देवघर आहे. देवांची छान इथे फुलांनी वगैरे पूजा झालेली आहे. आणि जे काही घर आमच्या दिरांनी नवीन बांधलेलं आहे ते आमचे दीर आहेत. कसं काय वाटतंय अण्णा, आपल्या घराची आज वास्तुशांती आहे? हा, अहो बोला काहीतरी.
छान वाटतंय का?
हा, आता आणि ही इकडं माझी जाऊबाई आहे. कसं काय सुवर्णा?
छान आहे.
मस्त आहे ना?
मस्त मस्त.
हा, आता आपण घरामध्ये आता आलेलो आहे हॉलमध्ये, आता देवपूजा वगैरे मांडले, तिकडे जाणार आहोत. आणि जे काय आहे सगळे मंडळी आपले बसले आहे. हे इकडं आमचे दुसरे धीर आहे, छोटे धीर आहे बरं का हे. कसं काय अण्णा, आम्हाला सोडून आल्या पुढं, आम्हाला खूप गर्दीत यावं लागलं, एकटे एकटे आले. हे हे धीर आणि त्यांची जोडी इकडं आमची संगीता. चला आता पूजा घेऊ.
हे बघा, इथे छान अशी आपली पूजा मांडलेली आहे. इथं होम हवन झालं आणि त्यानंतर इकडं अशी छान वास्तुशांतीची जी काही पूजा असती सगळं व्यवस्थित पूजा छानपैकी पार पडलेली आहे सकाळच्या वेळेसला. आणि अगदी आता दुपारचे वाजलेले आहे ते 5, तर असा टाइम झालेला आहे. इकडं सत्यनारायणाची पूजा मस्तपैकी पूजा पार पडली सगळ्यांची, छान असं दर्शन झालं. इकडं आमच्या अण्णा छान घर बांधले बरं का, मस्तपैकी आवडलं. मग काय
बाई माझा अवतार बघा. आता काय अवतार मग देवाजवळ. अहो पण ते हे झाले ना सगळं.
इकडे कर एक आमच्या फिरव एक फोटो. आणि कुठलीही पूजा म्हटलं का सत्यनारायणची वगैरे तर ह्या बघा पंचामृत आलंच. इकडं आमच्या मावशीबाई आहे, त्यांना पंचामृत द्यायचं चाललंय. आणि सत्यनारायणाचा प्रसाद थांबवू दे, असा मस्तपैकी सत्यनारायणाचा प्रसाद आहे. तर हे बघा आता आमची जाऊबाई आता इथं किचन जवळ उभी आहे. मस्तपैकी किचन आणि कुठलीही सुरुवात आपली.
आले आले.
हां जा जा तू. याच्यापासून होती आपलं किचन घर म्हटल्यावरती दूध उतू लावलेलं आहे छानपैकी चुलीवरती, मस्तपैकी असा हा किचन आहे. आता राहायला काय आलेली नाही अजून, नवीनच घर आहे हे. तर असलं घर आहे. इकडं गॅलरी आहे बाहेरच्या साईडला. हे बघा आम्ही सगळेजण गावावरून आलेलो आहे ते पुण्याला पूजेला. तर ही माझी जाऊबाई, इकडं सासूबाई आहेत ह्या आमच्या मावशी, आमच्या आई, इकडं ह्या सासूबाई, इकडं जाऊबाई आणि इकडं आमच्या ताई. तर सगळे असे छानपैकी आलेला होते कार्यक्रमाला. आणि तर पाहुण्यांची वर्दळ गडबड चालू आहे. चला आता आपल्या जेवणामध्ये काय मेनू आहे आपण खाली जाऊन बघणार आहोत. खाली आमचे जेवण वगैरे करतो, बघतो काय काय मेनू जेवणामध्ये. चला. तर मस्तपैकी हा हॉल आहे. चला पोरांनो, जेवण झाली का नाही तुमची? पिल्या तुझं तुमचा तर पहिला पोटोबा आणि मग विठोबा आहे, आहे का नाही?
जेवण झाली.
मग देवाचं दर्शन.
वहिनीला काय करावं?
छानपैकी आपण आलेलो आहे जिथे स्वयंपाक चाललेला आहे, तर त्या स्वयंपाक खोलीमध्ये मस्तपैकी इकडे खेकडा भजी तळायचं काम चाललेलं आहे आपल्या भाऊंचं. तर छान असा गरमागरम आपला भज्यांचा मेनू आहे. इकडे बघू शकताय मस्तपैकी एवढे परातभर मोठं परातभर भजे तळले.
चला पुढे बघूया अजून काय काय मेनू. तर जेवणामध्ये काय काय मेनू आहे आपण इकडे बघू शकतोय. तर सगळ्या प्रकारचं सलाड आहे इथे, काकडी, गाजर, बीट आहे, त्यानंतर मुळा आहे, टोमॅटो आहे, असं सगळ्या प्रकारचं सलाड आहे. आणि चला पुढे जाऊन बघूया अजून काय काय मेनू आहे. तर इथे बघू शकताय भात, असा मस्तपैकी भात आहे, इकडं वरण आणि इकडं कसली भाजी आहे? पनीर भाजी.
जीरा राइस, दाल तड़का, पनीर भाजी, भेंडी मसाला.
हा, जिरा राईस, असा छानपैकी जिरा राईस,
जीरा राइस, दाल तड़का, पनीर भाजी, भेंडी मसाला, पुरी,
भेंडी मसाला छानपैकी, इकडे पुरी,
पालक भजी, पापड आणि गुलाबजामुन, पापड आणि गुलाबजामुन.
इकडे गरमागरम पालक भजी, पापड आणि गुलाबजाम, असे छानपैकी मेनू आहे जेवणाचे. दादा, आपलं केटरस नाव सांगा.
राजू शिंदे, राजू शिंदे केटरर्स.
राजू शिंदे. हा, हे केटरसचं नाव आहे राजू शिंदे. असं जेवणाचा छानपैकी मेनू आहे आपल्याकडे. तर छानपैकी आता हे भाऊ दादा बसलेले आहेत जेवणासाठी. तर काय काय मेनू आहे आपला? तर हे बघा, असं छान असं आज जेवणाचं ताट आहे. यापैकी दादा तुम्हाला कुठला आयटम आवडतोय सांगा नक्की. आवडीचं काय आहे? काय आवडतं दादा तुम्हाला?
भाजी चांगली, पनीर भाजी.
हां, हे बघ छानपैकी पनीर भाजी आहे. तर आपल्या दादांना पनीर भाजी आवडती, काहींना गुलाबजाम आवडतात. तर चला आता छानपैकी असा आपण ह्या थाळीचा आनंद घेणार आहोत जेवणाचा. तर वास्तुशांतीचं जेवण आहे. दर्शन वगैरे झालं?
हो, झालं झालं.
कुठून आलेले आहेत आपण?
नाशिकवरनं.
नाशिकवरून. तर असे वेगवेगळे ठिकाणचे पाहुणे मंडळी आले आणि मस्तपैकी आजचा आपला कार्यक्रम झाला. तेव्हा इकडे आपली मंडळी मस्तपैकी जेवण वगैरे झालं का नानी? सगळे जेवण करून बसलेले आहे ते. इकडे ह्या आमच्या नानी. काय आवडलं जेवणामध्ये नानी तुम्हाला?
मला
हा, भजी एकदम मस्त, पालक भजी कुरकुरीत. नाना, घर आवडलं का?
सगळं हा मस्त झालं. काय झालं?
जेवले का नाही अजून?
जेवलो ना, मस्त जेवण.
काय आवडलं जेवणामध्ये?
सगळं चांगलं झालं.
सगळं जेवण छान, पण त्यापैकी आवडीचं काय जास्त?
आवडीचं काय पुरी.
तर छानपैकी आपला सगळा कार्यक्रम वास्तुशांतीचा पार पडला, मस्तपैकी जेवण झालं आणि आता आमची सगळ्यांची गावाकडे निघण्याची तयारी आहे. तर कसा वाटला आपला वास्तुशांतीचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. तर बाय सगळ्यांना.